तर नमस्कार मित्रांनो, कोकणची दुनिया यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज काहीतरी ब्लॉग नवीन काहीतरी करण्याचा प्रयत्न करतो आहे. तर इकडं मांजर आहे आमची आणि इकडे बघा आमची आजी आहे. आजी हाय कर ना, हाय कर असा. काय इकडं उन्हात का बसलीस?
ती सावली आहे ना.
हां,
उपरा बसता थंडी लागते ती.
थंडी लागते तुला?
हं.
तर आजीला थंडी लागते म्हणून इकडं उन्हात बसले आजी. बाकी काय?
काय नाही.
हां,
काय नाही.
काय ना काय चहा बी पिऊन झाला काय?
हा.
चहा बी पिऊन झाला?
हो.
तर आजी तर चहा बी पिऊन झाले. आजी इकडं आता बसले अशीच, बघते कोण येतं आहे काय. तर आजी मी जाऊन येतो जरा वरतून, असाच फेरफटका मारून येतो, जाऊ ना.
जा. जा.
तर इकडे तसाच वरती जाऊन येऊया आपण जरा, काय कुठे काय चालू आहे ते बघूया आणि तुम्हाला पण ते दाखवतो. तर आता वर जातोय वरती. वरती आहेत पोरं, दोन फंटर दिसलेत, त्यांना आपण घेतो सोबत आणि कुठेतरी जायला पाहिजे. तर इकडं आहेत काका आहे, आई वगैरे आहेत. बाबा आय, तिकडं आपले दोन फंटर लोक आहेत, काहीतरी क्रिकेट खेळत होते वाटतं, मॅच खेळून दमले वाटतं, आता दोघंच राहिलेत. कुठं काय करता? हां, हे बघा काय दमली हो.
बॉल हरवला, तो शोधाय गेलाय.
तर बॉल हरवला यांचा, आता शोधायला गेलेत. आपल्यासोबत आहे आता वरद आणि तिकडं आहे रिषभ.
पहिला क्रमांक पटकवलाय मी दापोली, पहिला नंबरला मी आहे ग्रामीण क्रिकेटमध्ये.
कसला कसला कधी मला तर दिसला नाही.
पहिल्या नंबरला दापोलीत माझं नाव आहे.
मी रत्नागिरीत गाजवून आलोय कबड्डी खेळून.
आता यांनी किती गाजवली नाही तर मला काय माहिती नाही,
आता आमचा गेम बघूनच जा.
मला तरी वाटतंय शेवटून गाजवली नसेल यांनी. असू दे, खेळता इथं. तिकडे काय दिव्या नाही त्या साईडला, बॉल शोधायला गेला. आता मी पण जातो यांच्यासोबत, बघूया यांचा बॉल भेटतोय काय की राहतोय यांचा क्रिकेट असाच. भेटला काय रे? हा नाही भेटला? एवढा जोरात मारला ना कोणी? वरद. तर हा बघा, हाच तो धूर्त माणूस ज्यांनी स्वतःची बॅटिंग तेवढी घेतला नसेल ना यांनी, बरोबर ना?
ते त्यांची बॅटिंग करून माझी लास्ट बॅटिंग आहे.
असं आहे काय? मग कोणाची बॅटिंग राहिले?
दिव्यांची.
तर दिव्यांची बॅटिंग राहिले आता आणि बॉल हरवलाय बरोबर.
नाही, बॉल नाही हरवला, तो भेटेल आता.
तो बघा भेटलेला आहे.
तर बघू बॉल भेटतोय काय, कुठं आहे
तो बघा, तो बघा बॉल आहे.
तो? तो बघ तिथं आहे पिवळा. तर हे बघा तिघ आहेत आणि इथं यांचा बॉल पडलाय.
हा बघा बॉल धर,
अरे
याला परत टाकला, पकडा तरी. इकडं पातळी पण बरीच झाली. यांची आता मॅच परत चालू होईल. त्याचे काही शूट दाखवतो तुम्हाला, मग तुम्हाला समजेल किती गाजवली नाही या दोघांनी ती. या एक बोलतोय रत्नागिरीत गाजवला नाही आणि एक बोलतोय दापोलीत गाजवला नाही.
तालुक्यात गाजवलं.
<laughs> हम्म बघूया. शिरप्या नाही आला काय रे? तर इकडं फिल्डिंगला आहे दिव्यान. बॉलर कोण आहे रे? रिषभ. तर आपण पुढे जाऊया. तयार आहात काय? हां, तर आता बॅट्समन तिकडं वरद तयार आहे आणि इकडं बॉलर तयार आहे रिषभ. आता बघू, बॅक कॅमेऱ्याने दाखवतो तुम्हाला. बघू शकता मॅच चालू आहे. वरद चोपतोय नुसता. बॉलर मला फडतूस वाटतंय आता, पहिल्याच बॉलात चोपला नाही. तर चालू झाले परत मॅच. बॉल आलाय, परत एकदा चोपलेली आहे. रिषभ मार खातोय आज, फक्त वरद नुसता मारतोय त्याला. फिल्डिंगला एकच माणूस आहे तिकडं. ए जा, तुम्ही पण मदत करा त्याला बॉल आणायला. फिल्डर मग काय तुम्ही काय नुसते काय बघत बसणार?
आम्हाला आली सप्ताहात आली.
तो तो फिल्डर बॉल
तरी दोघं काय कामाचे नाही आहेत. तिकडे एकालाच कामाला लावली नाही फिल्डिंगला.
बॉल डॉक्टर मारायचं काम करतो.
मित्रांनो थांबा, माझी बॉडी बघा.
बॉडी बिडी काय नाही याची. तर आता आपण इकडून व्ह्यू बघू. बॉलर नुसता चोप खातोय. तर झालाय परत चालू. अशा तऱ्हेने आता बॉलर फॉर्मला आलाय, डॉट काढायला लागलाय. प्रॅक्टिस चालू आहे बॉलरची पण. स्टंप आउट करणार आहे रिषभ, बघायचं आहे मला. तर हे थांबतात मधी मधी, त्यामुळे मला पण थांबवायला लागतं. तर आता परत सुरुवात करतात. परत तुम्हाला बॅक कॅमेऱ्याने दाखवतो. तर एक शॉट मिस केला आहे मी, कॅमेऱ्यामध्ये कैद नाही करता आला मला, असू दे. पण ह्या शॉटमध्ये काय झालं ते सांगतो. हा जो आपला बॉलर आहे ना, त्यांनी मार खाल्ला नाही. एक डॉट काढतो, एक मार खातो, असा काम करतो हा. बघू आता पुढं काय करतो. अजूनपर्यंत त्यांनी काय आऊट नाही केला नाही त्याला. बॅटिंग वाटतं यांना आज काय भेटत नाही. भेटेल काय काय माहिती बोलतो. काय वाईट बॉल टाकतोय, सरवाटला वाटतं जरा, तितर बितर झाला है. क्या हुआ है बॉलर आपको, कहा भी बॉल डाल रहे हो आप?
खेळत नाही ना जास्त.
खेळत नाही बोलतो जास्त. तो काय ट्रेन होऊन आलाय की काय? मग दिव्यांना देस ना, तुला नाही येत तर.
मी तर कबड्डी खेळायचो.
कबड्डी खेळायचो.
तर आता तो बोलतोय की कबड्डी खेळायचो, म्हणजे कबड्डीचा प्लेअर आता क्रिकेट खेळायला लागला आहे.
मग आधी खेळायचो मी.
चालेल, परत एकदा चोप दिलेला आहे.
फुलटॉस झाल्यापासून.
तर ह्यांच्यासोबत असंच चालू आहे. हा जो बॉलर आहे ना, ह्याची ओव्हर आले त्याच्यामुळं मनमानी करतोय हा बॉलर. काय आउट तर काय करत नाही याला, नुसते फुलटॉस देतोय. काय झालंय का आपल्याला?
तर दापोली गाजवून आले, आता
काय
हां, आणि बोलतात आम्ही दापोली गाजवले, सॉरी रत्नागिरी गाजवले बोलतात ना
महाराष्ट्र गाजवणार.
रत्नागिरी कशी आहे ते कबड्डी मध्ये.
आता महाराष्ट्रात लवकर गाजवू.
कबड्डीमध्ये. मग तसा बोलायचा ना, आम्ही क्रिकेटमध्ये समजतोय.
मी असे धरताव रे.
आता क्रिकेटमध्ये लवकरच गाजवू.
गाजू थांब.
तर बघू आता पुढं आऊट करतात की नाही ते. मला वाटतंय दिव्याना तसा आहे जो आऊट करू शकतो, पण काय चुकीच्या माणसाची ओव्हर असल्यामुळं काय करू शकत नाही.
ते दापोलीमध्ये मॅच खेळायला गेलेलो मी. काय होत नाही तर टाकली फॉर्म मध्ये आला.
कोण
परत
वरद फॉर्ममध्ये काय तू आणलेस फॉर्ममध्ये त्याला.
तू आलास ना म्हणून आलाय फॉर्म मध्ये.
तर यांचा सीन झाला आहे, कोण बॉल आणायला जात नाही. इकडं बॉल गेला आहे मागं. शेवटी आता बॅट्समनलाच जायला लागतंय. तो बॅट्समन गेला आहे आता बॉल आणायला. बॅटिंग करायची आहे म्हणून त्या जा जायला लागतंय. बॉलर तिकडं बसला आहे, दिसत असेल तो बघा तिकडं आहे बॉलर.
ते मला घाबरतात, घाबरतात मला.
यांची विचित्र क्रिकेट चालू आहे यांचा. बॉल गेला की बॅट्समनलाच जायला लागतं इथं बॉल आणायला. तर अजून बॅट्समन तोच आहे, हे बघा. बॉलर फडतूस आहे, त्याच्यामुळं काय करू शकत नाही. बॅट्समन चोपतोय त्याला, एकदम फुलटॉस देतोय बॉल. इकडं फिल्डर दिव्यान. बॉल गेला आहे तर बॉल आणायला कोण जात नाही. परत मला वाटतं आता बॅट्समनलाच जायला लागणार आहे. म्हणजे बॉल मारणार पण बॅट्समनच आणि आणणार पण बॅट्समनच. तर मागचा फिल्डर आहे आपला दिव्यान, त्यासोबत बसलो आहे आता मी. ते पुढे त्यांचा कार्यक्रम चालू आहे. कार्यक्रम म्हणजे क्रिकेट चालू आहे. खेळतोय ना, बॉल तरी टाक, उठल तो, बॉल टाक मग उठल लगेच. तर पुन्हा एकदा मॅच चालू झाले.
आवाज जाते का जाते का?
आऊट,
मग काय आउट?
नाही नाही, सिक्स नाही, सिक्स.
चल घरी जा, घरी जा.
तिकडं सिक्स कसा काय आऊट आहे.
ए आउट आहे, आउट आहे, आउट आहे, खतम झालं.
तर बॉलर कामाला आलाय आता,
ते संपला तुझा आता. आउट झाली हो मॅच ओव्हर.
शिरप्या पण आलाय. तर फायनली यांच्यात बॉलरनी काम केला नाही, वरदला आऊट केला, फुल टॉस दिला.
बॉलरने म्हणजे मीच बॉल टाकलाय तिकडं. बॉलरने काय नाही काम केलं.
बॉलरनी म्हणजे तसं काही काम केलं नाही आहे, फुल टॉस दिला ना वरदनी मारला डायरेक्ट आऊट झाला.
तरी पण
आता बॅटिंग कोणाची आहे?
आता कुणाला बॅटिंग नाही, संपलं.
खतम. तर शिरप्यानी आम्ही चाललो इकडं असाच फेरफटका मारायला. तर आपली नेहमीची पाखाडी आहे, त्याच्यावरनं आता चालत जातोय आम्ही. जर आता आता बघूया काय नवीन पाहायला भेटतंय काय, जे काय भेटेल ते तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करू आम्ही. तर आता विहिरीकडं आलो आहे आपण. इकडे काकी पण आहेत, पाणी आणायला आलात काय?
पाणी विहिरी पाणी कलमना घालते ते.
हां, कलमाला पाणी घालतायत त्या विहिरीतलं काढून. स्वच्छ आहे काय?
पाणी स्वच्छ आहे आता, पानं पडले सायाची झालेत ना वरती.
तेच पाणी आहे, स्वच्छ आहे. वरती फक्त थोडी पानं पडली तिथे सायाची, तीच दिसत आहेत. बाकी इकडं आहे शिरप्या वगैरे. तर ही आहे विहीर, विहिरीमध्ये पाणी आहे बघू शकता. आणि हे ते हे काय काय ह्याला बोलतात काढणं आहे, जे की विहिरीतून पाणी काढण्यासाठी वापरलं जातं.
नंतर पावटे घेतो व्हिडिओ.
ही बघा रशी आहे त्याला, तुम्ही पण हे पाहिलंच असणार आहे, वापरला पण असेल.
आता शॉर्ट्स बनवतो मी एखादी.
पाणी आता विहिरीमध्ये आहे बऱ्यापैकी चांगलं आहे, फक्त थोडा पातेरा पडला आहे वरचा सायाचा, त्याच्यामुळे ते थोडा वरती आहे तो तर दिसतंय. तर आता आलो आहे नदीवरती. नदीवरती मागे पाणी बघू शकता, हे पाणी उडवतायत मागा, शिरप्या उडवतोय. तर बघू शकता काय एवढा पाणी नाही आहे, पावसाळ्यात जास्त असतो पाणी, आता कमी आहे. आणि त्या साईडला बघायला गेलं तर शेवाळे वगैरे जमा झाले. आता काय वाहता पाणी नाही आहे.
पाणी नाही पण गार पाणी.
हा बघा या शिरप्याला येड लागला आहे, नुसता पाणी उडवतोय. काय रे, अरे गप, पाणी कशाला उडवतोयस?
अशाच मजा येते.
मजा येते बोलतोय. मासे आहेत काय खाली?
मग मग नाही यार,
हां, मासे पकडायला आलेलो काय मग?
मग मगाशी चाललेली हो.
भेटतात काय? किती भेटले?
बर जराशी भेटले.
भेटतात काय? मला वाटलं आता नाही लावत की काय.
त्यांचा फक्त खाद्य फरसाण वगैरे असतं ना, त्याला येतात.
हां, मगाशी किती भेटले आलेले हो तेव्हा?
एवढीशी पिशवी भेटली फक्त.
ठीक आहे, काहीतरी भेटला ना, काय न भेटण्यापेक्षा. तर इथून तुम्ही बघू शकता मागे पूल आहे, खाली नाले आहेत पाणी जाण्यासाठी. आता काय एवढं पाणी नसतं, कारण की पाणी आता बहुतेक आटालं आहे. नदीला पाणी असतं तर जास्तीत जास्त नोव्हेंबर डिसेंबरपर्यंत, नंतरला पाणी कमी होतं. तर आता शिरप्या आपल्याला काहीतरी सांगणार आहे, सांग शिरप्या.
हे आहेत लाजालू, त्यांना हात लावला की ते लाजतात. तर दाखवतो तुम्हाला एक छोटासा गंमत.
तर आता दाखवतोय शिरप्या आपल्याला. हे बघा, यांना असा हात लावला की लाजतात. तर नदीकाठचा जो संध्याकाळचा वातावरण असतो ना, असा पाहण्यासारखा असतो. इकडे सनसेट होत असतो, तिकडून चांगलं दिसतं. म्हणून आम्ही कधी सुट्टी असेल तर या साईडला येतो आणि जो निसर्गाचा आनंद आहे तो लुटत असतो.
तर तुम्हालाही कधी म्हणजे तुम्ही जर इकडं आलात आमच्या गावी, इनाम पंगारी म्हणून गाव आहे, तर नदीला नक्की भेट द्या. तर आजचा ब्लॉग असाच फेरफटका मारण्यासाठी नदीकडे आम्ही केलेला, तो कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि जर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.